नमस्कार माझ्या यूट्यूब मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की माझं सुद्धा लग्न जमलेलं आहे आणि माझ्या लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी तुम्हाला मी हा व्हिडिओ करतोय. तर मित्रांनो, माझं लग्न आहे अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी. तर तुम्हाला सुद्धा आपल्या लग्नाला नक्की नक्की यायचं आहे. मी लग्नपत्रिका इनडायरेक्टली किंवा डायरेक्टली ज्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत अशा लोकांना पाठवलेलेच आहेत, पण ज्यांचा काही माझ्याकडे संपर्क नाही अशा लोकांसाठी मी डायरेक्ट व्हिडिओ करतोय आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला निमंत्रण देण्याचा प्रयत्न करतोय. तर आपल्या लग्नाला तुम्ही नक्की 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 येण्याचा प्रयत्न करा. आता आपले यूट्यूब फॅमिली संपूर्ण महाराष्ट्रभर आहे किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा आपले यूट्यूब मित्र आहेत. तर लांबच्या मित्रांना यायला जमणार नाही, पण जवळचे मित्र आपल्या लग्नाला नक्की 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 येऊ शकतात. जसे की धाराशिव, सोलापूर, लातूर, तुळजापूर, बार्शी ह्या जिल्ह्यातले किंवा तालुक्यातले मित्र आपल्या लग्नाला नक्की येऊ शकतात, कारण लग्न आपलं खूप जवळ आहे. तुळजापूर तालुक्यातनं फक्त दहा ते बारा किलोमीटर अंतरावर लग्न आहे. त्याच्यामुळं तुम्ही फक्त तुळजापूरला येण्याचं काम करा. तुळजापूरला आल्यानंतर मला कॉल करा. मला कॉल केल्यानंतर तुम्हाला लगेच मी एक गाडी घेण्यासाठी पाठवतो, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. तुम्ही फक्त तुळजापूरपर्यंत येण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, नक्की नक्की लग्नाला या आणि लग्नाला कोण कोण येणार आहे त्यांनी कमेंट करून सांगा. मी कमेंटकडे लक्ष देणार आहे. आणि तुम्ही जर तुळजापूरपर्यंत आलो तर तुम्ही माझ्या पुस्तकावर कसं येणार, तर हा घ्या ॲड्रेस आहे आणि ॲड्रेसच्या व्यतिरिक्त माझा मोबाईल नंबरसुद्धा मी दिलेला आहे. तर तुम्ही फक्त मोबाईल नंबरवर फोन करा, तुम्हाला गाडी घेण्यासाठी तुळजापूरपर्यंत येईल. तर मित्रांनो, येण्यासाठी तुम्हाला कसलाच त्रास होणार नाही. तुम्ही कुठल्याही माध्यमातून फक्त तुळजापूरपर्यंत या, तिथून पुढे घेण्याचं काम माझं. तर मित्रांनो, आपला साखरपुडा पण झालेला आहे आणि हळदीचा कार्यक्रम बाकी राहिलेला आहे. तर अठरा एप्रिलला आपलं लग्न आहे आणि सतरा एप्रिलला हळदीचा कार्यक्रम आहे. तर जेणेकरून तुम्ही सतरा एप्रिलला जर तुळजापूरला आलो तर हळदीचा कार्यक्रम पण तुम्हाला करता येईल आणि आपल्या घरी एक मुक्काम करा, लग्न करा. लग्न करून तुम्हाला जर काम नसेल तर आपल्या घरी अजून राहू शकता आणि लग्न झाल्यानंतर तुम्ही तुमच्या गावी जाऊ शकता. तुम्हाला सोडण्यासाठी सुद्धा गाडी टाकतो किंवा गाडी देतो तुळजापूरपर्यंत. तर नक्की नक्की मित्रांनो येण्याचा प्रयत्न करा. आपण डायरेक्टली इनडायरेक्टली लग्नपत्रिका ज्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत त्यांना पाठवण्याचा प्रयत्न केला आहे, पण काही मित्रांचे नंबर नसल्यामुळे मी डायरेक्ट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या व्हिडिओतनं तुम्हाला निमंत्रण किंवा आमंत्रण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, नक्की नक्की आपल्या लग्नाला यायचं आहे बरं का, कारण लग्न म्हणजे एकदा एकदाच होणारा कार्यक्रम आहे आणि त्या लग्नामध्ये नववधूवरास आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही नक्की नक्की यायचं आहे. तर मित्रांनो, नक्कीच येण्याचा प्रयत्न करा, ही तुम्हाला विनंती आहे माझी. धन्यवाद.